बीपी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ ठाण्यातील सीपी गोयंका इंटरनॅशनल स्कूल येथे स्वातंत्र्य दिनाचा ध्वजवंदन सोहळ्याचे ध्वजवंदन ज्येष्ठ उद्योजक श्री नानजीबाई खिमजीबाई ठक्कर ठाणावाला यांच्या शुभ हस्ते करण्यात आले कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस व दैनिक समर्थ गावकरीचे संपादक श्री विश्वासराव आरोटे एन के टी ग्रुप ठाणे एज्युकेशन ट्रस्टी श्रीमती अमिता भाभी परेश ठक्कर श्री राजेंद्र पुराणे श्री रामजीबाई पटेल यासह शाळेचे प्राचार्य शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते शाळेच्या कार्यकारी अधिकाऱ्यांमध्ये जयश्री कुमार सी ओ श्रीमती शर्मिला मढीवडे प्राचार्य श्रीमती लता ठाकूर प्रशासक वसंत नरेश जनरल मॅनेजर श्रीमती आरती जोशी एच एम प्री प्रायमरी श्रीमती प्रीती पसरीचा एच एम प्रायमरी सांता आय सी ई समन्वयक राधिका आय जी सी एस ई समन्वयक शिल्पा प्रायमरी समन्वयक भूमिका प्री प्रायमरी समन्वयक सुमा एस ए पी समन्वयक आणि सीमा अकाउंट्स हेड या मान्यवरांनी कार्यक्रमात सक्रिय सहभाग नोंदवला ध्वजवंदनानंतर विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत भाषणे आणि नृत्य सादर करून वातावरण देशभक्तीने भारावून टाकले पाहुण्यांनी शाळेच्या विद्यार्थ्यांचे आणि शिक्षकांचे कौतुक करत मुलांमध्ये देशप्रेम आणि सामाजिक ताण जागृत करण्याच्या शाळेच्या प्रयत्नांचे अभिनंदन केले जय भारत भाज मि पंचा उत्कळंगा कृंद्र हिमाचल गंगा उज्जल जगत गंगा कवशुभ ना मे जागे शुभ आशिष मागे गाहेयदा जय गण लगभग दो किलो कचरा निकलता है हाँ आपने सही सुना दो किलो क्या कह रहे हो इसका मतलब कि एक घर में एक साल में सात करोड़ कचरा निकलता है जी हाँ सात किलो किसको तो हम बाहर में चालीस सौ लोग हम सब मिलकर 280 करोड़ किलो सुना क्या 280 करोड़ किलो कचरा पैदा करते हैं बाप रे बाप रे तो सारे बताएगी कैसे हम पर्यावरण को सुरक्षित रखते हुए हमारी रोजमर्रा की जिंदगी में एक बदलाव ला सकते हैं किस तरह एक उपाय है सस्टेनेबल लाइफस्टाइल सस्टेनेबल लाइफस्टाइल यानी कि टिकाऊ जीवन शैली टिकाऊ जीवन शैली क्या कहा मैंने टिकाऊ जीवन शैली ऐसी जीवन शैली है जिससे हम पर्यावरण को कम से कम नुकसान पहुँचा हमारे आने वाली पीढ़ी को स्वच्छ पर्यावरण

धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम